दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वच गावांमध्ये यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कशाचाही विचार न करता बाजरी, मका, उडीद, सोयाबीन, तूर, मूग यासह अन्य खरीप पिकांची पेरणी केली होती. मात्र पेरणीनंतरचा पंधरवडा वगळता बाकी काळातील सर्वच नक्षत्रात पावसाने जोरदार हजेरी लावली म्हणून मुबलक प्रमाणात पाऊस झाला. त्यामुळे अतोनात नुकसान झाले आहे. पण याच पावसामुळे खरीप हंगामातील काही पिके वगळता अन्य पिके वाया गेल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे. पीक पंचनामा व्हावा अशी मागणी संतप्त शेतकऱ्यांमधून होत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील माळकवठे येथील माळकवठे ते लोकमंगल साखर कारखाना रस्त्यावर असलेल्या बुद्धप्पा गिरीश सगरे यांची 4 एकर उडीद, भाऊसाहेब मलप्पा सगरे यांची 2 ऊस शेती, अमसिद्ध मलकारी गावडे यांचे 1 एकर बाजरी, आनंद कुमार अमोकसिद्ध थोरात यांची 1 एकर पेरूची बाग यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. पेरणीसाठी आर्थिक तरतूद न झालेल्या शेतकऱ्यांची पेरणी उशिरा झालेली आहे. अशा शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात पीक नुकसान झाले आहे. सर्वच पिकांचा पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी होत आहे. महागडे बी बियाणे खरेदी करून आणि महाग असलेल्या खतांची मात्रा देऊन पिकांची पेरणी केली होती. तसेच पीक चांगले यावे म्हणून रासायनिक औषधांचीही फवारणी करण्यात आली होती. मात्र अति पावसामुळे याचा काहीही उपयोग झाला नाही. पेरणी झालेले पीक क्षेत्र बाजरी 223, मका 835, तूर 18,021, उडीद मूग 1458, इतर कडधान्य 975.80, तीळ 4, सूर्यफूल 88, सोयाबीन 7,899.20 इतक्या क्षेत्रात पेरणी करण्यात आली होती. अति पावसामुळे झालेल्या पिकांचा पंचनामा त्वरित करून मदत द्यावी अशी मागणी माजी सरपंच मल्लिकार्जुन आमसिद्ध कोठे यांनी केली आहे.
मी माळकोटे गावचा रहिवासी आहे. हे आपण जे शेत बघतो ते माझ्या आईच्या नावाने आहे. 3 एकरचं प्लॉट आहे, 233 एक. आणि ते या शेतात उडीद आणि आंतरपीक म्हणून, तुरीत आंतरपीक म्हणून उडीद केलं होतं. तुरी आणि उडीद ही दोन्ही जास्त पावसामुळं सगळं पीक नाश होऊन गेलेलं आहे आणि पीक विमा वगैरे भरलेला आहे. रोडच्या साईडला जे चरी आहे ना, ते रोडच्या कामामुळं चरी जरा थोडं अरुंद झालेलं आहे आणि अगोदर जेवढं चरी होती तेवढी आता नाही, जवळपास 10 फुटाच्या आसपास होतं, आता 3-4 फूट एवढंच राहिलेलं आहे. आणि ते शिडी वर्कचं काम आता अलीकडे केलेलं काम, अगोदर डबल पाईपचं लाईन होतं आणि आता ते जे कोणी कॉन्ट्रॅक्टर ते काम केलेलं आहे ते डबल पाईपचं काढून सिंगल पाईपचं केलेलं आहे आणि ते अगोदरच्या पाईपापेक्षा लहान पाईप घातलेलं आहे आणि त्यामुळं रोडवरनं पाणी आपल्या शेतात येऊ लागलेलं आहे.
मल्लिकार्जुन अमसिद्ध कोटे, माझं गाव माळकोट, मी माजी सरपंच. हे 2 महिने पूर्वी पाऊस लावून सगळं पाण्यामध्ये गेलं. पुन्हा शेतकरीजवळ पैसे बी नाही, सगळं किती पीक आहे सगळं हानी झालं. तुम्ही प्रत्यक्ष बघा कसं आहे आमच्या मागा शेती सगळं कसं झालं. हे सर्व सगळ्या शेतकऱ्याला मदत करा म्हणून आमची विनंती आहे.
पाऊस जास्त झाल्यामुळं माझं ऊसाचं पिकं असं नुकसान झालेलं आहे.
हे तुम्हाला दिसतोय, पाणी येऊन सलग पाण्यामुळं माझं ऊस सर्व वाया गेलेलं आहे. त्यामुळं शासनाला रिक्वेस्ट आहे, जे काय पंचनामा होईल ते करून आर्थिक मदत शेतकऱ्यांना मिळावं ही माझी विनंती आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.